नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. आपण वेदांताच्या वेगवेगळ्या भागांचा विचार करत होतो, त्याची बेसिक माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो. वेदांताची आणखीन एक विचारधारा आहे आणि ती म्हणजे शुद्ध अद्वैतवाद. याचे प्रवर्तक आहेत वल्लभाचार्य. चौदाशे त्र्याहत्तर किंवा चौदाशे अठ्ठ्याहत्तर हा त्यांचा जन्मकाल आणि पंधराशे एकतीस एडी म्हणजे जवळपास साठ पासष्ट वर्षानंतर त्यांनी वाराणसीत देह ठेवला, जलसमाधी घेतली असं म्हणायला हरकत नाही. मुळात हे तेलुगू ब्राह्मण, वडील लक्ष्मण भट आणि आई एल्लम्मा गारू, भारद्वाज गोत्राचे, यजुर्वेदाच्या तैत्तिरीय शाखांतर्गत असलेले हे मंडळी, कृष्णभक्त, त्यामुळे प्रवास करत होते आणि काशी यात्रेला निघाले होते आणि वाटेत चंपारण म्हणजे सध्याच्या छत्तीसगड इथे यांचा जन्म झाला. आई वडिलांनी उत्तम काळजी घेतली आणि मग वाराणसीत त्यांचं वेदाध्ययन झालं, श्रुती स्मृती सर्वच. मुळात कृष्ण भक्त, त्यामुळे वृंदावन आणि मथुरा इथेही त्यांनी खूप काळ घालवला. माधवेंद्र पुरी हे त्यांचे गुरु. मग ते गोवर्धन पर्वताजवळ जाऊन राहिले खूप काळासाठी. पण त्यांनी तीन वेळा भारत भर यात्रा केली. त्यामुळे द्वारका, कनौज, जगन्नाथपुरी, मथुरा, गोकुळ या अनेक ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं, अनेक शिष्यगण जमा केले, अनेक ठिकाणी प्रवचनं कीर्तनं केली आणि आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले. पंढरपुरात विठोबाच्या दृष्टांतानी आदाश आदेशाने त्यांनी लग्न केलं.
त्यांच्या पत्नीचं नाव महालक्ष्मी आणि त्यांना दोन पुत्र झाले, एक गोपीनाथ आणि दुसरा विठ्ठलनाथ. आणि त्यांना एक नातूही होता नंतर, गोकुळनाथ नावाचा. जे नावं सांगण्याचं कारण असं की या तिघांनीच त्यांचा पंथ नंतर खूप वाढवला, त्याचा प्रचार केला, भारतभर त्याचा, गुजरात, राजस्थान अनेक ठिकाणी त्याचा प्रचार केला. वल्लभाचार्यांनी ब्रह्मसूत्रावर अणुभाष्य नावाची टीका लिहिली. सुबोधिनी हा भागवत पुराणावरचा ग्रंथही त्यांनी लिहिला. तत्वार्थ दीप निबंध हा शुद्ध अद्वैतावरचा त्यांचा ग्रंथ, हा त्यांच्या विचारधारेचं महत्त्व पटवणारा आणि त्याच्या कल्पना विशद करणारा असा हा ग्रंथ आहे. लहान मोठी अशी सतरा काव्य त्यांनी लिहिली. पुष्टी मार्गा मार्गावर म्हणजे त्यांचा जो विचारधारेचा भाग होता त्याच्यावर षोडश ग्रंथ नावाचा ग्रंथही त्यांनी लिहिला. अनेक शिष्य जमा केले आणि गीता, उपनिषद आणि ब्रह्मसूत्र याच्यावर टीका लिहिल्यामुळे त्यांना आचार्यपद ही मिळालेलंच होतं. त्यांचे शिष्य सर्व थरातले होते, सर्व जाती धर्माचे होते. एकोणचाळीस ब्राह्मण, छत्तीस क्षत्रिय, पाच वैश्य आणि चार सहा क्षुद्र असे समाजातल्या विविध थरातले शिष्य आणि अनुयायी होते. त्यामुळे सर्व भागात त्यांचा प्रचार या शिष्यांनी केला. आत्मशुद्धीसाठीचा ब्रह्म संबंध मंत्र त्यांना स्वतः श्रीकृष्णाने दृष्टांताद्वारे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली चौदा सॉरी चौदाशे चौऱ्याण्णव साली दृष्टांताने गोकुळात त्यांना तो हा मंत्र दिला आणि त्याचा प्रचार त्यांनी सगळीकडे केला. अनेक ठिकाणी फिरले. तेव्हाच अतिशय प्रचलित राज्य म्हणजे विजयनगर. तर विजयनगरात कृष्णदेवरायांच्या दरबारात त्यांनी शास्त्रार्थ करून अनेक अद्वैतवादींना पराभूत केलं. त्यांची महती महत्त्व लोकांना पटायला लागलं आणि त्यामुळे त्यांची शिष्यसंख्या आणि संप्रदाय संख्याही खूप वाढायला लागली.
अनेक ठिकाणी त्यांनी या धर्माचा धर्माचा म्हणण्यापेक्षा पंथाच्या विचारांचा प्रचार केला आणि कालाप्रमाणे मुलांच्या ताब्यात हे सर्व त्यांनी पंधराशे एकतीस साली सोपवलं आणि सर्वसंगत परित्याग केला, संन्यास घेतला आणि गंगेत प्रवेश केला. पुढे काय झालं याच्याबद्दल कुठेही काहीही उल्लेख नाही. असं आहे त्यांचं जीवनचरित्र. अनेक कथा आहेत त्यांच्याबद्दलच्या, अनेक छोट्या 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 अनुभव त्यांचे आणि बाकीच्यांचे आहेत. गृहस्थ धर्मात राहून भक्तीतून मुक्ती साधता येते हे त्यांनी सांगितलं आणि हा त्यांचा एक महत्वाचा भाग आहे. वल्लभांच्या कृष्ण उपासना पद्धतीला पुष्टी मार्ग असं म्हटलं जातं. इथे पुष्टी म्हणजे खरं तर ईश्वरी अनुग्रह असा विचार घेतला पाहिजे. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तीसाठी अनन्य भक्ती करणं म्हणजे पुष्टी आणि त्याचा अनुग्रह म्हणजेच हे सर्व काही. त्यामुळे इंग्रजीत या पुष्टीला बरेच वेळा नरिशमेंट असं म्हटलं जातं. अर्थ आपण योग्य तो आपल्या, कारण आपल्याकडचा शब्द असल्यामुळे आपण योग्य तो अर्थ लावायचा आहे. त्यांच्या या भक्त प्रकारात किंवा भक्ती प्रकारात भक्त हा तीन स्थित्यंतरातून जातो असं त्यांचं मत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे त्या देवाची जाणीव होणं आणि त्यातून निर्माण होणारं प्रेम ही पहिली पायरी. नंतर आसक्ती, म्हणजे ह्याच्याशिवाय महत्वाचं दुसरं काहीही नाही, हेच सर्व काही आहे ही जाणीव होणं. आणि तिसरी वरची पायरी म्हणजे या भक्तीचं व्यसन लागणं. ह्याच्याशिवाय काहीही सु सुचत नाही, कशातही आनंद वाटत नाही. हेच परमोच्च सुखाचं साधन आहे भक्ती. हेच जेव्हा जाणवायला लागतं ती ही शेवटची स्थिती. आणि ईश्वराच्या अनुग्रहाशिवाय, अनुकंपेशिवाय मुक्ती नाही. अनन्य भक्ती, समर्पण, मग त्याचा अनुग्रह आणि त्यातून मोक्ष पायरी, मोक्षप्राप्ती, अशी ही विविध टप्प्यातली प्रगती त्या भक्ताची होते असं त्यांचं मत आहे.
या व्यसनाशिवाय मुक्ती नाही, पण हा मोक्ष म्हणजे कृष्णाचं सानिध्य, गोलोकात कृष्णाबरोबर राहायचं, त्याच्या लीलेत, त्याच्या समोर, त्याच्या त्याच्या प्रत्यक्ष दर्शनात आयुष्य काढायचं, रादर जीव राहायचं, असं हेच मुक्तीचा खरा अर्थ त्यांच्या दृष्टीने. आणि मग मग ही भक्ती करायची कशी? तर त्याच्यातही त्यांनी ही फक्त मानसपूजा नाही, त्यांच्या दृष्टीने या भक्तीलाही तीन टप्प्यात त्यांनी विभागलंय आणि तीन पद्धतींनी कृष्णाची आणि समाजाची सेवा करा असं म्हटलंय. राग, भोग आणि शृंगार. इथे राग म्हणजे गायन, त्यामुळे भक्तिगीतं निर्माण करायची, कवनं निर्माण करायची, त्याच्या लीलेची, त्याच्या महत्वाची, त्याच्या प्रेमाची, आणि ती लोकांच्यात प्रचलित करायची. हा पहिला भाग. भोग म्हणजे आपण इथे अन्नभोग हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडे नाही तर नॉर्थ इंडियामध्ये भोग या शब्दाला अर्थ आपण ज्याला प्रसाद किंवा नैवेद्य असं म्हणतो ती स्थिती म्हणजे भोग. त्यामुळे छप्पन्न भोग किंवा छत्तीस भोग वगैरे हा जो प्रकार आहे, वि विविध प्रकारची पक्वान्न बनवायची आणि त्यांचा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवायचा आणि तोच प्रसाद म्हणून समाजाला वाटायचा. खूप जास्ती प्रमाणात अन्न शिजवायचं आणि लोकांसाठी त्याचा वापर करायचा. हा त्या भोग प्रकाराचा भाग आहे. आणि तिसरा टप्पा म्हणजे शृंगार. पण या शब्दाला इथे परत वेगळा अर्थ आहे. यांचे जे भक्तगण होते ते अनेक हे खूप श्रीमंत व्यावसायिक वाणिज्य भागातले, त्यामुळे धनसंपत्तीला तोटा नव्हता. त्यामुळे यांच्याकडची देवळं ही अतिशय मोठी आणि प्रचंड प्रमाणात सुरेख असलेली अशी होती. त्यामुळे आपल्या कृष्णाच्या मूर्तीला उत्तम वस्त्रालंकारांनी युक्त करावं, हिरे माणकांचे दागिने घडवावे आणि हे सुशोभित मूर्ती लोकांच्या सतत नजरेपुढे राहील असा त्याचा शृंगार करावा, ही त्याच्या मागची भावना आहे. त्यामुळे राग, भोग आणि या शृंगार या तीन पद्धतींनी, या तीन मार्गांनी कृष्णाची सेवा करा असं त्यांनी सांगितलंय.
पण एवढा पैसा आला म्हणजे गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याची एक कथा आहे, त्यांनी त्यांच्या दृष्टांताची कथा आहे, व्हेरी इंटरेस्टिंग. ते आणि त्यांचा शिष्य चालले होते, तर एक अजगर होता आणि त्याला शेकडो मुंग्या डसून त्याचे तुकडे पाडत होत्या आणि तो तडफडत होता. शिष्य म्हणला, गुरुदेव हे काय चाललंय, काय कुठला भोग हा भोगतोय? गुरुजी म्हणले, गेल्या जन्मी हा देवळातला पुजारी होता आणि लोकांनी दिलेलं दान ह्यांनी स्वतःसाठी वापरलं. आता हे दान समाजाला परत चाललंय, या जन्मात चाललंय. या कथेतनं काय बोध घ्यायचा ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पण असेही दृष्टांत त्यांनी अनेक दिले, सगळ्यांकडे मी येत नाही, त्यातला एक इंटरेस्टिंग वाटला म्हणून सांगितलं. या पंथाचं परमदैवत म्हणजे अर्थात कृष्ण, गोवर्धन नाथजी असं त्यांना म्हटलं जातं. हे नाथजी, श्रीनाथजी हेच पूर्ण पुरुषोत्तम असं म्हणायला हरकत नाही. शंकराचार्यांच्या केवल अद्वैतात मी गेल्या वेळेस खूप पूर्वी सांगितलं तसं माया हा ब्रह्माचा परिणाम आहे, त्याची शक्ती आहे असा आपण अर्थ त्याचा लावला होता. पण वल्लभाचार्यांच्या मते सृष्टी आणि ब्रह्म यांच्यामध्ये माया ही मधली पायरीच नाही. सृष्टी हेच ब्रह्म, जीव हेच ब्रह्म, माया नाहीच. म्हणून याला शुद्ध अद्वैत असं म्हटलं जातं. ब्रह्म हे निर्गुण निराकार नाही, ब्रह्म हे सगुण साकार आहे आणि त्याचं रूप म्हणजेच हा गोवर्धननाथजी, हेच त्याचं स्वरूप. जीव आणि ब्रह्म यांचं द्वैत नाही. जीव हा परमाणुप्राय आहे, ब्रह्मापासूनच निघालेला आहे. एखाद्या अग्नीतली ज्वाळा असावी तसं, किंवा समुद्राची एखादी लाट असावी तसा हा जीव ब्रह्माचाच भाग.
त्यामुळे सगुण साकार रूपात ब्रह्माची उपासना हा याचा भाग आहे. आणि मग हे ब्रह्म जे आहे ते सच्चितानंद या तीन प्रकारात, आणि त्यांनी त्याला एक चौथा गुण म्हणजे रस हाही लावला. म्हणजे ब्रह्मात सद, चित, आनंद आणि रस हे चतुर्गुण आहेत. तो श्रीनाथजी हा पुरुषोत्तम आहे. इथे रस म्हणजे आपण नवरस म्हणतो तशी संकल्पना घ्यायला हरकत नाही. जर चित म्हणजे चेतना आणि आनंद असेल तर ब्रह्माचा तो भाग त्यातनं जो निर्माण होतो तो म्हणजे जीव. म्हणजे जीवाच्या या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. पण जर त्यात चेतना नसेल आणि आनंद नसेल तर त्यातनं निर्माण होतं ते जड विश्व, जड जगत. त्यात ब्रह्माचे बाकीचे सर्व गुण आहेत. आणि मग हे जीव जे आहेत ते तीन प्रकारचे आहेत. शुद्ध म्हणजे ब्रह्मासारखेच, संसारी म्हणजे या जगतात गुंतून राहिलेले, त्याच्या पाशात अडकलेले, आणि तिसरे म्हणजे मुक्त, ज्यांना या पाशाची जाणीव झाली आणि श्रीनाथजीच्या कृपेने जे मोकळे झाले ते मुक्त जीव. आणि असे मुक्त जीव झालेलेच कृष्णाच्या गोलोकात वास्तव्य करून असतात. जड विश्व यात हेही ब्रह्मच, पण त्याच्यात चेतनत्व नाही फक्त, आणि आनंद हा भागही नाही, बाकी सर्व गुण असलेला. त्यामुळे ब्रह्माचेच भाग म आणि ते सर्व शुद्ध ब्रह्मच आहे, म्हणून हे सर्व शुद्ध अद्वैत. मायेचा मुखवटा यात मध्ये पडदा म्हणून कुठेही नाही. आणि हे ब्रह्म जे आहे तेच जगताचं उपादान आणि निमित्त कारण आहे. ह्याची चर्चा आपण खूप पूर्वी केली आहे, फक्त आठवण करून देतो.
ते म्हणजे कुंभार आणि मडकं ही स्थिती आहे. मग कुंभार ही तोच ब्रह्म आणि मातीही तोच आणि घडवणारा तोच, जे घडलं जात आहे तेही तोच आणि जे निर्मिती ज्याची होतीये तेही तेच, त्याच्यासाठी लागणारं चाकही तोच, त्याच्यासाठी लागणारं पाणीही तोच, त्याच्यासाठी लागणारी ऊर्जाही तोच, म्हणजे सर्व काही ब्रह्मच आहे अशी ही स्थिती. ब्रह्म हे आपल्या इच्छेप्रमाणे जड जगतात किंवा जीवात स्वतःला आविष्कृत करते असं त्यांचं मत होतं. आणि याला कारण काय? ती त्याची लीला आहे. त्यांच्या मते ब्रह्माचं सगुण रूप हेच महत्वाचं आहे. त्यामुळे याच्यावर वैष्णव प्रभाव आहे हे सरळ आहे. नाथजी, श्रीनाथजी हाच व्यक्तिगत कृपानिधान ईश्वराचं रूप आहे. बाकी सर्व रूप ही त्याची विभूती किंवा व्यूह आहेत. त्यामुळे त्यांची ते सर्व खरं तर नाथजींपेक्षा कनिष्ठ आहेत अशी भावना इथे आहे. पण वेगवेगळ्या पद्धतींनी भक्ती केली जाते आणि त्याचीही चर्चा इथे केलेली आहे. या पंथात वात्सल्य भावनेनी कृष्णाची भक्ती करणं हा एक महत्वाचा टप्पा आहे. कृष्ण म्हणजे कर्षण, कृष्ण म्हणजे आकृष्ट करणं. त्याच्याकडे आकृष्ट झालेल्यात, त्याच्या प्रेमात गेलेल्यात मी पण उरतच नाही, राहतं ते फक्त कृष्णमय प्रेम एवढंच राहतं. पण मग हे भक्त जे आहेत आणि हे जग जे आहे ते जरी सत्य असलं तरी त्याचा अनुभव जीवाला पूर्णपणे येत नाही. मोक्ष म्हणजे संसारिक सुखदुःखाच्या अनुभवातून मुक्तता आणि त्यासाठी ज्ञान असलं पाहिजे आणि मग भक्तीही असली पाहिजे आणि त्याच्यासाठीचे हे दोन मार्ग. भक्तीचेही दोन प्रकार. एक मर्यादा भक्ती, यात भक्त स्वतः स्वतःच्या साधनेनी प्रयत्नांनी मोक्ष मिळतो, कष्ट करून मोक्ष मिळतो. आणि दुसरी म्हणजे यांची सगळ्यात मोठी महत्वाची संकल्पना ती म्हणजे पुष्टी भक्ती. यात साधनेशिवाय कृष्णावती कृष्णाच्या असीम प्रेमामुळेच मोक्ष मिळतो.
त्याची त्याचा अनुग्रह झाला की मगच ही मुक्ती प्राप्त होते. आणि मग ह्याच्यासाठी खरं तर साधनाही लागतात, कारण काहीतरी केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. त्यामुळे सेवा आणि पूजा हीच भक्तीची साधना आहेत. सगुण कृष्ण भक्तीवर भर देणारा असा हा शुद्ध अद्वैतवाद. यात भक्ती ही खरं तर प्रेमस्वरूप आहे आणि ज्याला त्यांनी चार रूपं दिली आहेत. पहिलं म्हणजे वात्सल्य, म्हणजे जसं यशोदेचं कृष्णावर प्रेम होतं तसं हे प्रेम, बाळकृष्णाच्या स्वरूपात असलेलं प्रेम. माधुर्य म्हणजे गोपींचं त्याच्यासाठी असलेलं प्रेम. तिसरं म्हणजे दास्य, म्हणजे जसं हनुमंताचं श्रीरामावर प्रेम होतं तसं असणारं प्रेम आणि भक्ती. आणि चौथी म्हणजे सख्य असलेली भक्ती आणि प्रेम, म्हणजे जसं अर्जुनाचं श्रीकृष्णावर होतं तसं. अशा प्रकारे या भक्तीचं किंवा प्रेमा स्वरूपाचं वर्णन यांनी केलेलं आहे. गुजरात, राजस्थान, ब्रजभूमी ह्या भागात या पंथाचा प्रचार जास्ती झाला. सगुण कृष्ण भक्तीवर भर देणारा असा हा शुद्ध अद्वैतवाद किंवा शुद्धाद्वैतवाद. व्यापारी वर्गातून या पंथाला अनेक अनुयायी मिळाले. विशेष करून गुजरात, राजस्थान भागात ह्याचा प्रचार जास्ती झाला. या पंथाचं प्रमुख मंदिर हे राजस्थानमध्ये नाथद्वारा या ठिकाणी आहे. त्यात कृष्णाची किंवा श्रीनाथजींची मूर्ती आहे. अनेक प्रचलित भक्त आहेत, त्यात कवन करणारे आहेत. त्यात त्यांना अशी कवन भक्तिगीतं लिहिणाऱ्या ह्याच्या विशिष्ट भक्तांना अष्टछाप असं म्हटलं जातं. आणि यातला प्रमुख अष्टछाप जो आपल्याला माहिती आहे ते म्हणजे सूरदासजी, त्यांची कवनं आपल्याला माहितीच आहे. तर असा हा पंथ, ह्याच्यात हा पंथ कृष्ण भक्तीत लीन झालेला, पण वेदांताचा भाग, ब्रह्म आणि त्याच्या परस्पर संबंध, जीवाशी असलेला संबंध, याची चर्चा अनेक पद्धतींनी या पंथात केलेली आहे. त्याची चर्चा मी कधीतरी जमली जमलं तर करीनच. पण हा वल्लभाचार्य आणि त्यांच्या अद्वैत विश शुद्धाद्वैताचा गाभा.
मी जे काय सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. याच्याबद्दल जास्ती माहिती मिळाली तर नक्कीच वाचा. अष्टछापांबद्दल वाचा, सूरदासजींबद्दल वाचा, कृष्ण भक्ती कशी करण्यात आली याचाही विचार करा. या चॅनलला लाईक करालच आणि मित्र पर मित्रपरिचितांना हे ज्ञान वाटालच याची मला नक्कीच खात्री आहे. परत भेटूया आणखीन काही माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.